औरंगाबाद, अश्विनी भोयर ठळक बातम्या देत आहे. मराठवाड्यातल्या गोदावरी खोऱ्यातील बहुतेक धरणं पूर्ण क्षमतेनं भरली आहेत. गेल्या मंगळवारपासून परवा शनिवारपर्यंत अतिवृष्टीचा इशारा असल्यानं आकस्मिक पर्जन्यमानामुळे गोदावरी नदी आणि तिच्या उपनद्यांमध्ये कोणत्याही वेळी पाणी सोडण्यात येणार येत असल्यानं नदीकाठच्या गावांमध्ये दक्षता बाळगण्याचं आवाहन जलसंपदा विभागानं केलं आहे. उस्मानाबाद जिल्ह्यातल्या चांदणी धरणाचे दरवाजे उघडल्यानं देवगाव वडनेर गावांच्या शिवारात पाणी शिरलं आहे. चांदणी उल्का नद्यांच्या संगमाजवळ शेतात वस्तीवर राहणारे सुमारे पंच्याण्णव नागरिक अद्यापही अडकलेले असून त्यांना हेलिकॉप्टरच्या मदतीनं बाहेर काढण्यात येणार असल्याची माहिती परांड्याच्या तहसीलदारांनी दिली आहे. गेल्या चोवीस तासात अहमदनगर जिल्ह्याच्या विविध ठिकाणी जोरदार पाऊस झाल्यानं कापूस, तूर या पिकांचं अतोनात नुकसान झालं आहे. सातारा जिल्ह्यातही पावसानं जोर धरला असून माण खटाव तालुक्यात पावसाचा सर्वाधिक फटका बसला आहे. कोयना धरणातून विसर्ग सुरू असल्यानं नद्या दुथडी भरून वाहत आहेत. सांगली जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू असून जिल्ह्यातले पंचवीस पूल पाण्याखाली गेले आहेत, तर अठरा रस्ते वाहतुकीसाठी बंद करण्यात आले आहेत. नद्या, ओढे, तलाव पाण्यानं तुडुंब भरले असून शेकडो हेक्टर शेतीला या पावसाचा फटका बसला आहे. मुंबईमध्ये काल रात्री मुसळधार पाऊस झाल्यानं सखल भागांमध्ये काही ठिकाणी पाणी साचलं आहे. देशात कोरोना विषाणूचे नवे सदुसष्ट हजार सातशे पस्तीस रुग्ण आढळले आहेत. एकूण रुग्णसंख्या त्र्याहत्तर लाख सात हजार सत्त्याण्णव झाल्याची माहिती केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं दिली आहे. देशात कोरोना विषाणू संसर्गावर उपचार घेऊन त्रेसष्ट लाख त्र्याऐंशी हजार चारशे एक्केचाळीस रुग्ण बरे झाले असून रुग्ण बरे होण्याचं प्रमाण सत्याऐंशी पूर्णांक पस्तीस टक्के झालं आहे. देशात आज सकाळी आठ वाजेपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये कोरोना विषाणू संसर्गामुळे सहाशे ऐंशी रुग्णांचा मृत्यू झाला असून मृत्यूदर एक पूर्णांक बावन्न शतांश टक्क्यांपर्यंत कमी झाला आहे. याबरोबरच संक्षिप्त बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र दुपारी एक वाजता.